नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मी आहे अमरावती जिल्ह्यामध्ये, म्हणजे हे पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये अमरावती जिल्हा आहे. तर या ठिकाणी शेतकरी मेळावा आणि या ठिकाणी आलेल्याच्या नंतर सर्वप्रथम आता अमरावती जिल्ह्यात आहे म्हणून सुरुवातीला विदर्भातलाच अंदाज सांगतो. विदर्भात अनेक तुम्हाला सांगू इच्छितो की सतरा अठरा आता उद्यापासून काय होणार आहे, थोडं सूर्यदर्शन होणार आहे, पण स्थानिक वातावरण तयार होऊन काय होणार आहे, रात्रीच्याला दुपारी चारच्या नंतर एकदा पाऊस येणार आहे. म्हणून अमरावती जिल्हा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आज सतरा सप्टेंबर आहे. राज्यात म्हणजे आता दोन दिवसानंतर सतरा अठरा आणखीन दोनच दिवस पाऊस आहे. त्याच्यानंतर एकोणीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे. पण जोर कमी जरी झाला तरी राज्यात काय होणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस मात्र पडतच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात आता परत पाऊस कधी येणार आहे, तर नेमक्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, उडीद काढणं चालू आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा राज्यात मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो खूप ठिकाणी नाही पडणार, पण काही भागात मात्र ते पाऊस झोडपून टाकणार काढणार आहे. म्हणजे ते सांगायचं झालं तर चोवीस सप्टेंबरपासून ते पावसाला सुरुवात होईल. चोवीस सप्टेंबरनंतर दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस जाईल, त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. पण सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा पाऊस जोराचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
सर, आपण या अमरावती या ठिकाणी आहोत, तर अमरावतीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छितो?
तर सध्या मी अमरावती जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये, तर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज देखील तुमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये दुपारनंतर चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय होणार आहे, पण रात्रीच्या मात्र परत पाऊस हजेरी लावणारच आहे. म्हणजे सांगायचं झालं तर सतरा अठरा एकोणीस वीस तारखेपर्यंत राज्यात पाऊस चालू राहणार आहे. पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगू इच्छितो, इकडला विदर्भातला जोर मात्र सहा पाच अकरा जिल्ह्यातला जोर मात्र कमी होणार आहे. मात्र मराठवाड्यातला पाऊस हे कायमस्वरूपी राहणार आहे. म्हणजे मराठवाड्यात एकवीस तारखेपर्यंत, एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो कोणत्या जिल्ह्यात आणखीन पाऊस राहणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे, परभणी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये राहणार आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये राहणार आहे, जालना जिल्ह्यामध्ये राहणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये राहणार आहे, अहिल्यानगरकडे राहणार आहे, सोलापूरकडे राहणार आहे. ह्या पट्ट्यात मात्र आणखीन एक एकोणीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात, आता लय खूप काही मोठं नाही, पण दररोज एकदा हजेरी लावून जाणार आहे. या जिल्ह्यात मात्र एकदा हजेरी लावणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस आणखीन सतरा अठरा एकोणीस तीन कोकणपट्टीमध्ये सांगायचं झालं कुडाळपासून ते नाशिकपर्यंत ते पाऊस देखील चालू राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील सतरा अठरा एकोणीस तारखेपर्यंत असाच पाऊस राहील, फक्त थोडंफार उघड होईल, पण असा जोर जरा कमी होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, आणखीन सतरा अठरा आणखीन दोन दिवस मात्र पाऊस राहणारच आहे. फक्त काय होणार, थोडी उघड भेटणार आहे, म्हणजे एवढं जे पहिला जे जोर होता ते मात्र कमी होणार आहे. जे काही जे सुटलेले भाग आहेत जिथं पाणी साचलेलं नाही, समजा ज्या नद्याला पाणी नाही, आता हे जे परतीचा पाऊस आहे ना, आणखीन हे आणखीन हे सप्टेंबरचे आणखीन दहा बारा दिवस आणि ऑक्टोबरचे दहा आणखीन वीस दिवस मात्र पावसाचे दिवस राहिलेले आहेत.
हां.
त्याच्यामध्ये ते जे वंचित भाग आहे त्यांना पडून जाणार. की हे पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे. तापमान वाढल्यामुळे काय होतं की हवेचे कमी दाब तयार होतात. कमी दाब तयार झाले की वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे येत असल्यामुळं हे अशी भविष्यामध्ये असं परिस्थिती राहणार. हे करायचं असेल तर झाडं लावावं लागतील, झाडं लावा, पृथ्वीचं तापमान कमी करा. जोपर्यंत हे तापमान कमी होणार नाही तोपर्यंत या ढगफुटीला अतिवृष्टीला सामोरे जावं लागणार आहे. तर आपण पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी पाऊस झाला, नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरकडे देखील झाला, परभणी जिल्ह्यात देखील झाला.
हां.
त्याच्यानंतर आणखीन आता आता जे काही राहिलेले आता याच्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यात देखील आणखीन ह्या तीन दिवसात एकदा जोराचा पाऊस होईल, नांदेड जिल्ह्यात देखील होईल, परभणी जिल्ह्यात बी काही भागात आता ह्या तीन दिवसामध्ये एकदा पाऊस पडून जाईल. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात देखील एकदा पाऊस पडून जाईल, ह्या तीन जिल्ह्यात एकदा पाऊस पडून जाईल. त्याच्यानंतर अहिल्यानगरकडे देखील एकदा पाऊस पडून जाईल. त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नंदुरबारकडे जरा पावसाचा जोर थोडा कमी राहणार आहे, धुळ्यापर्यंत चांगला पाऊस राहणार आहे. जळगाव देखील काल रात्रीच्यालाच खूप झाला. नाशिककडे देखील आणखीन दोन तीन दिवस पावसाचा जोर आहे, म्हणजे एवढं काही मोठं नाही पण पाऊस मात्र ह्या दोन तीन दिवस मात्र पावसाचं वातावरण राहणार आहे. दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस निघून जाण्याची तयारी ठेवणार आहे.